दिनांक 29-३-2025 रोजी आमदार मोनिकाताई राजळे यांना वंचित बहुजन आघाडी व मौजे वाघोली कुरण बौद्ध वस्ती येथील त्रस्त रहिवाशांच्या वतीने लेखी निवेदन देण्यात आले होते. या निवेदनात मौजे वाघोली कुरण बौद्ध वस्ती येथील रहिवाशांना नदीला पाणी आल्यास शालेय विद्यार्थी विद्यार्थ्यांना तसेच वस्तीवरील रहिवाशांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असे. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षणापासून वंचित राहावे लागते व तेथील रहिवाशांचा संपर्कच तुटत असे. आजारी पेशंट, गरोदर महिलांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. अशा अनेक कारणांमुळे त्रस्त रहिवासी तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आमदार मोनिकाताई राजळे यांच्या निवासस्थानासमोर राहोटी आंदोलन करणार होते. परंतु आमदार मॅडम बाहेरगावी गेलेले असल्याने शेवगाव पंचायत समितीचे बीडीओ बांगर व पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांच्या उपस्थितीत शेवगाव पंचायत समिती येथे प्राध्यापक किसन चव्हाण, शेख प्यारेलाल भाई, सुंदर तात्या आल्हाट, रवींद्र नीळ, सत्यवान किसन आल्हाट, भाऊसाहेब मीरपगार, विजयकुमार शहाणे, सुनील राठोड, दीपक गायकवाड व इतर सामाजिक कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या समवेत सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चा 8 दिवसात आमदार मोनिकाताई राजळे यांच्या समवेत सविस्तर चर्चा करण्यात येईल व आपल्या समस्येचे निराकरण करण्यात येईल असे लेखी पत्र दिल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. परंतु मौजे वाघोली कुरण बौद्ध वस्ती येथील रहिवासी म्हणाले की जर आमच्या ज्वलंत प्रश्नांबाबत आमदार मोनिकाताई राजळे यांनी भेट न घेतल्यास तसेच आम्हाला योग्य सहकार्य न केल्यास आम्ही समस्त रहिवासी आमदार मोनिकाताई राजळे यांना कोणतीही पूर्वसूचना न देता दिसेल तेथे काळे झेंडे दाखवू, तसेच यावरही काही समस्या सोडवली नाही तर आम्ही मौजे वाघोली कुरण बौद्ध वस्ती येथील त्रस्त रहिवासी सामूहिक आत्मदहन करणार व त्याला सर्वस्वी आमदार मोनिकाताई राजळे हेच जबाबदार राहतील असे मत व्यक्त केले. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा राष्ट्रीय सदस्य प्राध्यापक किसन चव्हाण यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मौजे वाघोली या गावामध्ये कुरण वस्ती या नावाची बौद्ध समाजाची किमान 350 कुटुंब लोकसंख्या असलेली वस्ती आहे. या वस्तीवरच्या ग्रामस्थांना, महिलांना, शाळेतल्या मुलांना वाघोली गावामध्ये येण्यासाठी नदीतनं यावं लागतं. त्या नदीवरती पावसाळ्यामध्ये नदीमध्ये खूप पाणी येतं आणि त्यामुळं त्या वस्तीचा आणि गावाचा संपर्क तुटला जातो आणि म्हणून त्या नदीवरती पूल बांधण्यात यावा ही ग्रामस्थांची अनेक वर्षापासूनची मागणी प्रशासनाकडे आहे. ग्रामपंचायत वाघोलीने देखील ठराव घेतलेला आहे. मागच्या वर्षी 11 सप्टेंबर 2024 रोजी ग्रामस्थांनी त्याच नदीमध्ये उतरून महिला, शाळकरी मुलं आणि ग्रामस्थ आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांनी नदीमध्ये उतरून आंदोलन 2 तास केलं होतं. त्यावेळेस प्रशासनानं आम्हाला लेखी आश्वासित केलं होतं की लवकरात लवकर त्या नदीवरच्या पुलासाठी निधी उपलब्ध केला जाईल. आमची मागणी होती की या भागाचे जे आमदार आहेत त्यांनी त्या पुलाकरिता तात्काळ निधी द्यावा. अंदाजपत्रकामध्ये 54 लाखाचा निधी अपेक्षित आहे. शेजारी गावांमध्ये 2-2 1.5-1.5 कोटींच्या रस्त्यासाठी आमदार महोदयांनी निधी टाकलेला आहे, परंतु 350 बौद्ध समाजाचे लोकांचा संपर्क तुटतो, शाळकरी मुलांनाही शाळेमध्ये जाता येत नाही, जर आजारी पेशंट असेल तर खांद्यावरती उचलून घेऊन जावं लागतं. अशी परिस्थिती असताना देखील आमदाराने आतापर्यंत त्या संदर्भामध्ये एक सकारात्मक संवेदनशील मनाने भूमिका घेतलेली नाही. आणि म्हणून परवा दिवशी आम्ही निवेदन दिलं होतं की तात्काळ निधी मिळाला नाही, पावसाळ्याचे दिवस जवळ येत आहे, पावसाळा सुरू होत आहे, पुन्हा तीच परिस्थिती येणार आहे. आम्ही आज शेवगाव पाथर्डीच्या विद्यमान आमदार मोनिकाताई राजू राजळे यांच्या कासार पिंपळगाव येथील निवासस्थानासमोर आजपासून राहुटी टाकून आंदोलन करणार होतो, परंतु प्रशासनानं आमच्या आंदोलनकर्त्यांबरोबर गावकऱ्यांबरोबर चर्चा केली. या पंचायत समिती शेवगावचे गट विकास अधिकारी असतील, त्यांचे बांधकाम विभागाचे अभियंता असतील किंवा शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी आमच्याबरोबर चर्चा केली. चर्चेमध्ये त्यांनी गटविकास अधिकारी हे आमदार महोदयांबरोबर फोनवरती बोलले. आमदार महोदय सध्याला या भागामध्ये नाही आहे, त्या परगावी आहेत आणि म्हणून तेच त्यांच्याबरोबर संपर्क केला, चर्चा केली. त्यांनी देखील आमदारांनी देखील सांगितलं की हा विषय गंभीर आहे आणि मी स्वतः पाठपुरावा करणार आहे, अशा पद्धतीचं एक लेखी आश्वासन आंदोलनकर्त्यांना दिलेलं आहे. आणि म्हणून आजचं जे आंदोलन होतं आमदारांच्या दारासमोरचं राहुटी टाकूनचं आंदोलन हे आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत. लवकरच या भागामध्ये त्या परतल्यानंतर प्रशासन, ग्रामस्थ आणि आम्ही सगळे आमदारांबरोबर चर्चा करून कशा पद्धतीनं तात्काळ हा विषय मार्गी लावता येईल या अनुषंगाने त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. त्याचप्रमाणे मंत्रालयामध्ये ग्रामविकास विभाग असेल किंवा सामाजिक न्याय विभाग असेल यांच्याकडनं या वस्ती या पुलासाठी काही निधी मिळवता येतो का अशा पद्धतीचा प्रस्ताव देखील जिल्हा परिषदेकडनं तात्काळ वरती पाठवला जाईल असं लेखी आश्वासन या ठिकाणी गटविकास अधिकारी पंचायत समिती शेवगाव यांनी दिलेला आहे. जर हा विषय लवकरात लवकर मार्गी नाही निघाला तर वंचित बहुजन आघाडी आणि त्याचप्रमाणे तालुक्यातले कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांच्या समवेत एक आगळं वेगळं एकदम तीव्र स्वरूपाचं आंदोलन भविष्यकाळामध्ये केलं जाईल. आणि म्हणून आज जी चर्चा झालेली आहे ती सकारात्मक आहे. त्यांनी लेखी निवेदन दिल्यामुळं, लेखी आश्वासन दिल्यामुळं आम्ही आजचं जे काय आंदोलन होतं ते आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत.